नमस्कार, मी लिंक रोडच्या पत्राशेड चाळीमध्ये आहे, जिथे SRAचं एक प्रोजेक्ट झालेला आहे आणि 2023ला ह्या बिल्डिंग कंप्लीट होऊन इथल्या रहिवाशांना इथं राहण्यासाठी दिलं. मित्रांनो, आल्यापासून पहिल्या दिवसापासून अशी गळती लागलेली आहे. संपूर्ण बिल्डिंगमध्ये प्रत्येक फ्लॅटमध्ये बहुतेक लोकांची एवढीच तक्रार आहे की इथे सगळं गळतंय. मावशी, काय तुमचा अनुभव आहे सांगा हे.
हे सगळं गळत आलं तसं किचन मध्ये, बाथरूम मध्ये सगळं स्वयंपाक करायला तर त्याच्यावर धार लागते पाण्याची, म्हणून सनी मी सिमेंट लावून घेतलंय.
बघा, म्हणजे तुम्हाला हे कॅमेऱ्यामध्ये दिसतंय की हॉल असेल, बाथरूम असेल, किचन असेल, एक भिंत अशी सुटलेली नाही की जिथे पाण्याचं लिकेज तुम्हाला दिसत नाही. म्हणजे महानगरपालिकेने बांधलेली झोपडपट्टी पुनर्वसन योजनेमध्ये बांधलेली बिल्डिंग, या बिल्डिंगचा दर्जा इंजिनियर लोकांनी किती उत्तम ठेवलेला आहे. गरिबांसाठी घरं बांधताना काय काय कंजूशी करतात हे मला सांगा. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळी लोकांनी याच्या तक्रारी केल्या की अशा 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 पद्धतीने आमच्याकडे हे घरं गळत आहेत, याची दुरुस्ती केली पाहिजे, महानगरपालिकेनं 5 कोटी रुपयाचं टेंडर काढलं. 5 कोटी रुपयामध्ये काय काम झालं, इथल्या नागरिकांच्या मी इंटरव्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे की कंत्राटदाराने 5 कोटी रुपयाचं काम काय केलं. तर ते सुद्धा जसं 3 पैकी एक बिल्डिंग इथून हवा झालेली आहे, इथून गायब झालेली आहे, तसंच त्या कंत्राटदाराने इथं कोणत्या प्रकारची कामं केली, काय कामं केली, हे आपण खाली नागरिकांचा व्हिडिओज मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की सरकारी योजना, महापालिका ज्या काही योजना करते ती फक्त नागरिकांच्या हिताच्या दाखवायच्या आणि हित असतं फक्त कंत्राटदाराचं आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याचं. खरं तर प्रशासन, अधिकारी आणि राजकारणी लोक यांनी नागरिकांचं भलं करायचं असतं. इथं प्रशासक राजवट असल्यापासून फक्त अधिकाऱ्यांचं भलं, अधिकाऱ्यांचं भलं आणि अधिकाऱ्यांचं भलं असं सगळं चाललेलं आहे. पुढच्या व्हिडिओत तुम्हाला दाखवतो नागरिकांचं काय काय म्हणणं आहे.